मिरजेत हिट अँड रन कायद्याचा निषेधार्थ जोडे मारो आंदोलन. महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीचे युवक जिल्हाध्यक्ष जमीर शेखने कायदा रद्दची केली मागणी. केंद्र सरकारने नव्याने केलेल्या कायद्यामध्ये लायसनधारकांवर अन्यायकारक अशी कायद्यामध्ये तरतूद केलेली असून 7 लाख रुपये दंड व 10 वर्षाची शिक्षा हे सर्व नियम ड्रायव्हर बंधू व त्यांच्या कुटुंबियांना देशोधडीला लावण्याचे केंद्र सरकारचं कारस्थान आहे की काय, असा प्रश्न लायसनधारकांना पडलेला आहे, असे जोडे मारो आंदोलन करताना महाराष्ट्र पब्लिक पार्टीचे युवक जिल्हाध्यक्ष जमीर शेख म्हणाले व या कायद्याचा तीव्र शब्दात निषेध करून धिक्कार केला. यावेळी हिट अँड रन हा कायदा रद्द झालाच पाहिजे, रद्द झालाच पाहिजे, या सरकारचं करायचं तरी काय, खाली मुंडी वर पाय, तसेच हा आवाज कोणाचा, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचा, अशा प्रकारे जोरदार घोषणा देऊन मिरज मार्केट परिसर दणाणून सोडला. आंदोलनाची पार्श्वभूमी बघून पोलिसांनी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. यावेळी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे युवक जिल्हाध्यक्ष जमीर शेख, National Driver Association All India अध्यक्ष राजू शिंदे, शंकरराव चिंचकर, उपाध्यक्ष इरफान बारगीर, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे संघटक शकील शेख, युवक उपाध्यक्ष सात गवंडी, अल्पसंख्याक सेलचे जैन सय्यद, मिरज तालुका संघटक लुकमान मुल्ला, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे कामगार सेलचे मिरज शहर उपाध्यक्ष उमर फारुख ककमरी, उमर फारुख चौगले, मेहबूब मुजावर, हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीचे नासिर शेख, रमेश भोसले, महेश नाईक, प्रशांत मुतुगुडे, विनायक पाटील, सागर मुळे, नियाज शेख, मोईन खताल, अहमद शेख, लक्ष्मण पाटील, अन्सार नदाफ, शहाबाज सय्यद, सद्दाम शेख, कैस रोपडे सह बहुसंख्य संख्येने महाराष्ट्र पब्लिक पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
या सरकारचं करायचं काय?
चॅलेंज समझाना है क्या तुमना?
Hirkani News करिता नजीर शेख, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.